नमस्कार मित्रांनो, आज आपण जाऊया श्रद्धा, निसर्ग आणि इतिहासाचे समृद्ध अशा या पवित्र स्थळाकडे, म्हणजेच सप्तशृंगी गडाकडे. नाशिक धुळे परिसरातील उंच डोंगरामध्ये वसलेला हा गड महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठांपैकी एक म्हणून ओळखला जातो. सुमारे साडेचार हजार फूट उंचीवर असलेला हा गड भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. सप्तशृंगीकडे जाण्याचा प्रवास म्हणजे जणू निसर्गातील एक भक्तिमय सफर. रस्त्यात डोळ्यांना भुरळ घालणारी झाडी, थंड वारा आणि डोंगराच्या कपाऱ्यातून झिरझिरणारी शांतता, हे सगळं मन एकदम प्रसन्न करून टाकतं.
गडाकडे जाताना पार्किंगसाठी आपल्याला स्थानिक लोक इथे तुम्हाला आग्रह करतात. आपल्याला गडाच्या जवळ देखील गाडी पार्किंग करता येते. गाडी पार्किंग करून आता आपण निघालो आहोत देवीच्या मंदिराकडे. पाहू शकता, तुफान अशी गर्दी असते या ठिकाणी आणि भव्यदिव्य अशा दुकानं पण साईडला आहेत. आपण काही खरेदी करायचं असेल तर इथं करू शकतात. चला तर आपण आता पायऱ्याच्या दिशेने जाऊयात.
गडावर जाण्यासाठी सुमारे पाचशेहून अधिक पायऱ्या आहेत. एक एक पायरी चढताना शरीर थोडं थकू शकतं, पण मन मात्र देवीच्या दर्शनाने उत्साहाने भरलेलं असतं. वर पोहोचल्यावर दिसणारा नजारा, आहा, जणू संपूर्ण पसरलेला निसर्ग देवीच्या चरणी अर्पण झाला असं वाटतं. इथे विराजमान आहे आपली सप्तशृंगी माता. सप्तशृंगी म्हणजे सात शिखरांनी वेढलेले पर्वत. त्या पर्वताच्या मध्यभागी असलेले हे शक्तिपीठ इथे आल्यावर मनाला एक वेगळीच ऊर्जा देते. असं म्हणतात की इकडे माता सतीचे एक अंग पडले होतं, त्यामुळे हे स्थान अत्यंत पवित्र मानलं जातं. नवरात्रात तर गडाचा माहोल काही वेगळाच असतो. दुरूनच ऐकू येणारे ढोल ताशे, देवीच्या जयघोषाने दुमदुमणारा संपूर्ण डोंगर आणि भक्तांनी उरलेला गड, जणू देवी स्वतः इथे उपस्थित आहे अशी भावना निर्माण होते. सप्तशृंगी गडावरून खाली पाहिलं की पसरलेली दरी, उत्तर दिशेला दिसणाऱ्या पर्वतरांगा आणि मंदिरे, हे सगळं मनात कायम घर करून जातं. भक्ती, निसर्ग आणि शांतता या तिघांचं एकत्र रूप म्हणजे सप्तशृंगी गड. आज इथे येणारा प्रत्येक भक्त एक नवीन शक्ती, नवीन आशा आणि नवीन सकारात्मक घेऊन पसर परत जातो. आणि कदाचित हेच या स्थळाचं खरं सामर्थ्य आहे. म्हणूनच जर तुम्ही अध्यात्म, निसर्ग आणि आत्मिक शांतता शोधत असाल तर एकदा तरी सप्तशृंगी गडाला नक्की भेट द्या.
नवरात्रामध्ये सप्तशृंगी गडावरती होणारी प्रचंड गर्दी ही अफाट असते. यानंतर आपण खाली गेल्याच्या नंतर आपल्याला हेमाडपंथी एक महादेवाचं मोठं मंदिर सुद्धा आपल्याला या ठिकाणी दर्शनासाठी उपलब्ध आहे. पाहू शकता, सप्तशृंगी मातेचं समोरासमोर दर्शन घेताना एक वेगळाच आनंद निर्माण होतो.
चला तर सर्वांनी एकदा सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला नक्की या. धन्यवाद.